गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या अपडेटनुसार येणाऱ्या काही दिवसामध्ये नगरपरिषद भरती जाहिरात प्रसिद्ध होणार आहे 2025 करिता. त्यामधील जे महत्वाचं पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक, ओके, याचा सेवा प्रवेश नियम, या पदाकरिता कोणते स्टुडंट फॉर्म भरू शकणार आहेत, त्यांची पात्रता काय राहणार आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे, अभ्यासक्रम कोणता असणार आहे, वेतन, या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. आपण नगरपरिषद भरती यामध्ये प्रयोगशाळा सहाय्यक, स्वच्छता निरीक्षक, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी या पदाकरिता बॅचेस स्टार्ट करत आहोत. तसे डीएमआर भरतीमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक पदांच्या जागा आहेत, तर ही तांत्रिक विषयासहित बॅच असणार आहे. बॅच मध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. तर या पर्टिक्युलर पोस्ट करिता, पदाकरिता, नगरपरिषद भरतीकरिता बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. तर याकरिता आपल्याला 8329588625 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. अधिकच वेळ न घेता प्रयोगशाळा तांत्रिक गाळणी चालक बोललं जातं किंवा प्रयोगशाळा सहाय्यक गट क तांत्रिक सेवा आहे, याचे जे पद आहेत आपल्याकरिता एक खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. 100% म्हणजे काय, 100% जागा या सरळ सेवेमार्फत भरल्या जाणार आहेत. ही एक गुड न्यूज आहे. आणि त्यानंतर तुम्हाला याची पात्रता काय राहणार आहे, कोणते विद्यार्थी विद्यार्थिनी फॉर्म भरू शकणार आहेत, तर शासनमान्य विद्यापीठाच्या विज्ञान शाखेच्या रसायनशास्त्र विषयातील पदवीधर असणे गरजेचं आहे. बघा, सायन्स ग्रॅज्युएट कोणतं लागते, बीएससी केमिस्ट्री झालेला असणं गरजेचं आहे. त्यासोबतच प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता मान्यता प्राप्त संस्थेचे डीएमएलटी पदवी, ओके, डीएमएलटी पदवी उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. त्यासोबतच मराठी भाषेचं पुरेसं ज्ञान, म्हणजे तुम्हाला दहावीमध्ये मराठी विषय असेल तर दुसरं सर्टिफिकेट आवश्यक नाहीये. तसेच महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंडळ मुंबई यांच्याकडील MSCIT किंवा समकक्ष असलेली एक शासन मान्य परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. या चार ज्या बाबी दिलेल्या आहेत, क्रायटेरिया आहेत, या जर तुम्ही तुमच्याकडे असतील तर तुम्हाला नक्की नगरपरिषद भरतीमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक किंवा गाळणी चालक याकरिता फॉर्म भरता येणार आहे. चांगली पद आहे. त्यासोबतच महत्वाचं आहे की तुमचा जो वयोमर्यादा आहे किंवा अभ्यासक्रम काय राहणार आहे, तर सुरुवातीला आपण वयोमर्यादेसंदर्भात पाहणार आहोत. ओपन कॅटेगरीमध्ये जर असाल तर 18 ते 38 वर्ष वयोमर्यादा असणार आहे. ओके, आणि जर कोणत्याही कॅटेगरीमध्ये जर असाल आपण, कॅटेगरीमध्ये OBC SC ST मध्ये असाल तर 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा राहणार आहे. तुम्हाला 43 वर्ष जरी चालू असेल, जाहिरात येणारच आहे पुढच्या महिन्यामध्ये, तरीही तुम्ही फॉर्म भरू शकणार आहे. ओके, कंप्लीट झालं असेल तर नाही, 43 वर्ष चालू आहे किंवा ओपन मध्ये असाल तर 38 असेल तरी चालेल. त्यानंतर आपण घेणार आहोत तुमच्याकरिता अभ्यासक्रम प्रयोगशाळा सहाय्यक या पदाकरिता प्रयोगशाळा सहाय्यक लॅब असिस्टंट बोललं जातं याला. तर यामध्ये तुम्हाला मराठी, इंग्लिश, इंग्रजी, त्यानंतर आहे GK GS, त्यानंतर मॅथ रिझनिंग आणि टेक्निकल सब्जेक्ट आहे तांत्रिक विषय. ओके, तांत्रिक विषय हे सर्व तुमचे परीक्षेमध्ये असणार आहेत. यांचं जे डिस्ट्रीब्युशन आहे मार्कचं, 15 प्रश्न मराठी, 15 इंग्लिश आहेत, 15 GK GS, 15 math reasoning आणि 40 प्रश्न आहेत हे टेक्निकलचे असणार आहे. 15 चौक 60, हे 60 क्वेश्चन आणि हे टेक्निकलचे 40, असे एकंदरीत 100 प्रश्न 200 मार्काचा तुमचा पेपर नगरपरिषद भरती अंतर्गत प्रयोगशाळा सहाय्यक या पदाचा राहणार आहे. वयोमर्यादा वेतन तर तुमचं S13 नुसार म्हणजे 40-42 हजार स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. तर जे विद्यार्थी इच्छुक आहेत, ज्यांना लॅब असिस्टंट, लॅब टेक्निशियन पदाकरिता ज्यांचा DMLT चा कोर्स कंप्लीट झालेला आहे, ज्यांची नोंदणी झालेली आहे, यामध्ये अनुभव नाहीये लागत. ओके, अनुभवाची आवश्यकता नाही. तर नगर परिषद अंतर्गत ही बॅचेस स्टार्ट झालेली आहे. तर या बॅचेसला तुम्हाला ऍडमिशन घेण्याकरिता अकॅडमीचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, ऍपची लिंक दिलेली आहे, डाउनलोड करू शकता, बॅचला ऍडमिशन आपण घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद, thank you.